जय शिवराय मित्रांनो मित्रांनो अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, बातमी आहे राज्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासंदर्भात. तर मित्रांनो, राज्यामध्ये नवीन वर्षानिमित्त नवीन शासकीय धोरण लागू करण्यात आलेलं आहे आणि राज्यामध्ये महत्त्वाची बैठकसुद्धा राज्यात झाली आहे. अंतर्गत खूप साऱ्या योजनांना अंमलबजावणी सुरू झाली आहे आणि एक महत्त्वाची योजना, या योजनेची वाट मित्रांनो शेतकरी खूप दिवसांपासून पाहत आहेत, ती म्हणजेच की कर्जमाफी योजना. तर राज्यामध्ये कर्जमाफी कधी राबवण्यात येणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांचं किती कर्ज माफ करणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या याद्या मित्रांनो कुठे पाहायच्या, हे सर्व अपडेट मित्रांनो जाहीर करण्यात आलेले आहेत. आपण सर्व पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या याद्या कुठे पाहायच्या, शेतकऱ्यांचं किती कर्ज माफ होणार आहे, सर्व अपडेट जाहीर करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशाच मित्रांनो केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या महत्त्वाच्या मोठ्या अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता की एक जानेवारी दोन हजार पंचवीस राज्यामध्ये नवीन शासकीय धोरण सुरू झालेलं आहे. अंतर्गत राज्यामध्ये मोठे निर्णय घेण्यात येणार आहेत, ज्यामध्ये महत्त्वाची कॅबिनेट बैठक आज राज्यामध्ये पार पडली आहे, ज्यामध्ये खूप मोठ्या योजनांना अंमलबजावणीसुद्धा सुरू झाली आहे. त्यामध्ये पीक विमा योजना आहे, सोबतच कर्जमाफी योजना आहे. हे दोन महत्त्वाच्या योजना आजच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे मुद्दे ठरले, महत्त्वाचे निर्णय या दोन्ही योजनांबद्दल घेण्यात आलेले आहेत. संबंधित राज्यामध्ये कर्जमाफी करण्यासाठी महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले आहेत, महत्त्वाचे निर्णयसुद्धा जाहीर करण्यात आले आहेत. तर राज्यामध्ये कर्जमाफीबद्दल ऑफिशियली जी आर मित्रांनो पारित होणार आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा पोर्टलवरती जाहीर करण्यात येणार आहेत, असे निर्देशसुद्धा मित्रांनो शासनाकडून देण्यात आले आहेत. तुम्हाला सांगतो की कर्जमाफी होणार आहे आणि कर्जमाफीचे काही निकष असणार आहेत. जर शेतकरी हे निकष पूर्ण करत असेल तर त्याला वार्षिक दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये कर्जमाफी जाहीर होणार आहे. तुम्हाला सांगतो की कर्जमाफी करण्याचा एक कालावधी मित्रांनो पूर्ण करण्यात आलेला आहे, म्हणजेच की जानेवारी ते मार्च महिन्याच्या दरम्यान मित्रांनो राज्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहेत. तर मित्रांनो, असं नाही सांगत की राज्यामध्ये सरसकट का सातबारा कोरा होणार आहे की काय, तर राज्यामध्ये काही निकष आहेत, त्या अंतर्गत राज्यामध्ये खूप सारे शेतकऱ्यांचं वेगवेगळं कर्जमाफ होणार आहे. तर या अगोदर मित्रांनो शासनाने एक नमुना प्रस्ताव जाहीर करण्यात आलेला होता आणि ज्यामध्ये काही निकष शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आले होते. ते निकष मित्रांनो राज्यामध्ये थोडेसे रद्द करण्यात आलेले होते, मात्र आता तेच निकष मित्रांनो पुन्हा पात्र करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये राज्यात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असणारे शेतकरी यांना साडेतीन लाखांपर्यंत कर्जमाफी होणार आहे. सोबतच राज्यामध्ये पाच एकर मर्यादित असलेल्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमाफ होणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, राज्यामध्ये पाच एकरपेक्षा जास्त जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांचं तीन लाखांपर्यंत कर्जमाफ, सोबतच जे शेतकऱ्यांची जमीन पाच एकर मर्यादित आहे अशा शेतकऱ्यांचं संपूर्ण माफ आणि त्यांचा सातबारा कोरा करण्याचे निर्देश जमा होणार आहेत. तर नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून त्यांना सत्तर हजार रुपये अनुदान करण्यात येणार आहे. मात्र यादीनुसार ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे आणि मित्रांनो ही रक्कम फक्त त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्यांनी संपूर्ण कर्ज हे फेड केलेलं असेल, त्यांचं काही बाकी नसायला पाहिजे. जर शेतकऱ्यांची काही शिल्लक रक्कम बाकी असेल कर्ज फेडची तर त्यांचं तेवढी रक्कम माफ होणार आहे. सोबतच त्यांना तीस हजार रुपये एवढं अनुदान मिळू शकते. तीस हजार वीस हजार मित्रांनो यामध्ये बदल होऊ शकतात. तर मित्रांनो अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये मित्रांनो एक शेवटचा बदलसुद्धा राज्यामध्ये करण्यात येणार आहे. तुम्हाला सांगतो की हा जो प्रस्ताव आहे तो पूर्णतः मित्रांनो म्हणजे अजून मंजूर झालेला नाही आहे, याला मंजुरी मिळणार आहे. आणि राज्यामध्ये तुम्हाला सांगतो की याला मित्रांनो फायनली तर मंजुरी यालाच मिळणार आहे, परंतु अजून शासनाची सिक्का मुहूर्त म्हणजेच की ऑफिशियल जी आर याच्यावरती लागला नाही आहे. तर हा प्रस्ताव जी आर आहे मित्रांनो, हा पारित झाल्यानंतर राज्यामध्ये नमुना म्हणजेच की एक नवीन जी आर पारित होणार आणि त्या अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांच्या पात्र शेतकऱ्यांच्या याद्या मित्रांनो पोर्टलवर जाहीर करण्यात येणार आहे. यादी जाहीर झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमची एक छोटीशी के वाय सी कंप्लीट करावी लागणार आहे आणि नंतर शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी होणार आहे. म्हणजेच की तुमच्या शेतीच्या मर्यादेच्या अनुसार तुमची कर्जमाफी होणार आहे मित्रांनो. तुमच्या पाच एकरच्या मर्यादित शेती असेल संपूर्ण कर्जमाफी होणार आहे, किंवा पाच एकर जास्त शेती असेल तर तुम्हाला साडेतीन लाखांपर्यंत कर्जमाफी होणार आहे. आणि जे शेतकरी आपले नियमित कर्जफेड करत असतात त्यांना मित्रांनो पन्नास हजार अनुदान तर मिळतच असते, फक्त त्यामध्ये वीस हजार अनुदान आता वाढून त्यांना मिळणार आहे. आणि जे शेतकऱ्यांची काही रक्कम बाकी असेल पण ते कर्जफेड करतात त्या शेतकऱ्यांचं राहिलेली रक्कम माफ होणार आहे आणि तीस हजार रुपये अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी सुद्धा त्यांना काहीतरी के वाय सी करायचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर यादीमध्ये नाव असेल तरच तुम्हाला के वाय सी करावी लागणार आहे मित्रांनो, नाहीतर तुम्हाला काही गरज नाही आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.